नमस्कार मंडळी, प्रोफेशनल न होता घरगुती पद्धतीनं शिकूयात. माझ्या अनुभवातलं मी काही टिप्स तुमच्याबरोबर शेअर करत असते. अशीच दोशाची एक टीप तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. इथं मी 3 वाट्या तांदूळ घेऊन 1 वाटी उडदाची डाळ घेऊन हे पीठ 3 ते 4 घंटे भिजवून बारीक केलेलं आहे एकदम आणि रात्रभर असंच हे पीठ फर्मेंट करून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीनं सकाळी हे पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे, म्हणजे आंबलेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं नाही किंवा इतर कोणत्या गोष्टी टाकायच्या नाहीत, फक्त मीठ मिक्स करून हे बॅटर फक्त आपल्याला फेटून घ्यायचं आहे. इथं आपल्याला डोसा करायचा आहे. कोणाकोणाचा डोसा असा चिटकतो किंवा कुरकुरीत होत नाही, क्रिस्पी होत नाही, तो कसं करायचा ते पाहूयात. आपण काय करायचं आहे, पॅन ठेवल्यानंतर लगेचच थोडा गरम झाला की त्याच्यावर तेल लावायचं आणि पाणी शिंपडून घ्यायचं आहे. तवा कडकडीत गरम करायचा नाही डोसा करताना आणि पाणी शिंपडल्यानंतर तो पुसून घ्यायचा आहे आणि डोस्याचं बॅटर पटकन त्याच्यावर स्प्रेड करायचं आहे. म्हणजे काय होतं, आपला डोसा खालून करपतही नाही आणि अलगद असा भाजला जातो आणि निघला जातो आणि क्रिस्पी होतो, कुरकुरीत होतो. जर कडकडीत तव्यावर तुम्ही डोसा पसरवला तर तो डोसा लगेच खाली करपतो आणि तुटतो तो उलटताना. त्यामुळे या पद्धतीनं अगोदर तेल लावून पाणी टाकायचं आहे, म्हणजे तव्याला थोडंसं थंडच करायचं, जास्त गरम होऊ द्यायचा नाही. आणि या पद्धतीनं तव्यावर हे बॅटर एक चमचा तुम्हाला पाहिजे तेवढा मोठा तुम्ही करू शकता, पातळ करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. जर गरम तव्यावर हे असं होत नाही, तुटला जातो, त्यामुळे तवा थोडासा गरम झाला कीच त्याच्यावर हे स्प्रेड करायचं. म्हणजे तुम्हाला कितीही कसे डोसे केले तरी तुमचे डोसे अलगद उलटले जातात, जेवढे पाहिजे तेवढे पातळ होतात, क्रिस्पी होतात, अलगद उलटतात आणि छान कुरकुरीत असा आपला डोसा तयार होतो. तुम्ही त्याच्यावर काही बटाट्याची भाजी किंवा कोणतेही एखादी मसाला काही स्प्रेड करून मसाला डोसाही बनवू शकता या पद्धतीनं. अशा पद्धतीनं तुम्ही असे सगळे डोसे करून घेऊ शकता. घरामध्ये कितीही मंडळी असली तरी पटपट हे असे डोसे आपले निघले जातात, त्याचे असे रोल होतात कुरकुरीत क्रिस्पी असे आणि छान डोसे होतात. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान सोप्या रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.